नोकरी की व्यवसाय? नोकरी चांगली की व्यवसाय चांगला? नोकरी करावी की व्यवसाय करावा? या द्विधा मनस्थितीत आजची तरुण पिढी आहे. तुमच्यासाठी काय योग्य आहे, नोकरी की व्यवसाय? याचे उत्तर तुम्हाला नक्कीच मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी वर्षा घेऊन आले नवीन व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी. नोकरी की व्यवसाय, तुमच्यासाठी काय योग्य? चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. सर्वप्रथम जाणून घेऊया की नोकरीतील फायदे. तर पहिला फायदा आहे आर्थिक स्थैर्य. नोकरीमध्ये ठराविक रक्कम तुमच्या महिनाकाठी तुमच्या हातात येत असते आणि त्यामुळे तुम्हाला एक आर्थिक स्थैर्य मिळत असतं. तुमच्या ज्या मूलभूत गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा, या तुमच्या सुरळीतपणे पार पाडत असतात आणि तुम्हाला पैशाची चणचण फारशी जाणवत नाही. त्यामुळे नोकरीमध्ये आर्थिक स्थैर्य हे तुम्हाला मिळत असतं. त्यानंतर नोकरीतला दुसरा फायदा जो आहे तो म्हणजे तुमचे कामाचे तास हे ठरलेले असतात. कामाच्या वेळा आणि कामाचं ठिकाण आणि कामाचे तास हे तुमच्या नोकरीमध्ये ठरलेले असतात. ठराविक वेळेत ठराविक दिवशीच तुम्हाला काम करावं लागतं, इतर दिवशी काम नसतं. म्हणजे जे ठरवून दिलेलं आहे त्या पद्धतीने एक सेटल लाईफ तुमच्या नोकरीमध्ये असतं. तर या उलट व्यवसायामध्ये आहे. नोकरीमध्ये तुम्हाला एक बॉस ठरलेलाच असतो. कुठलीही नोकरी घ्या तुम्ही, गव्हर्नमेंटमधील घ्या, प्रायव्हेटमधील घ्या, कॉर्पोरेट, कोणतीही नोकरी घ्या तुम्ही, तिथे तुमच्या डोक्यावरती एक बॉस ठरलेलाच असतो. म्हणजे शब्दशः अर्थ घेऊ नका, परंतु तुम्हाला अंडर ऑब्झर्वेशन तिथे काम करावं लागतं. नोकरीमध्ये एक बॉस असतो, त्याच्या गाईडलाईनप्रमाणेच तुम्हाला तिथे काम करावं लागतं. परंतु व्यवसायामध्ये तुम्हीच तुमचे बॉस असतात, तुम्ही होल अँड सोल असतात त्या बिझनेसचा. त्याच्यामुळे जे यश आलं तर ते तुमचंच आहे आणि अपयश आलं तर त्याची जबाबदारी देखील तुम्हाला घ्यावी लागत असते. त्यामुळे यश आणि अपयश हे तर पहिला गुण जो आहे तो म्हणजे कष्ट करण्याची तयारी. जसं नोकरीमध्ये ठराविकच तास आपल्याला काम करावं लागतं, ठराविकच वेळ आपल्याला द्यावा लागतो, परंतु व्यवसायामध्ये तुम्हाला पूर्ण वेळ तुमचा द्यावा लागणार आहे. दिवस रात्र एक करून कष्ट करण्याची तयारी तुमची असली पाहिजे. 100 रुपयापासून 100 कोटीपर्यंत तुम्ही बिझनेस करू शकतात, परंतु त्यासाठी तुम्हाला वेळ द्यावा लागणार आहे, मेहनत घ्यावी लागणार आहे. आता एक उदाहरण सांगते. प्रफुल्ल बिलोरे हे नाव तुम्ही ऐकलंच असेल. MBA चायवाला म्हणून तो आज सगळीकडे फेमस आहे. तर त्याचं एक वाक्य आहे की अगर खुद के धंदे में आप झाडू नहीं लगा सकते तो आपको मालिक बनने का कोई अधिकार नहीं है. जर तुम्ही स्वतःच्या व्यवसायामध्ये छोट्यातले छोटे कामं करण्याची जर तुम्हाला लाज वाटत असेल तर तुम्हाला मालक पण बनण्याचा अधिकार नाही. बिझनेसमध्ये तुम्ही होल अँड सोल असतात. तुम्हाला अगदी झाडू मारण्यापासून तर सर्व कामं ही तुम्हाला करावी लागतात. मी असं म्हणत नाही की तुम्हीच सगळी कामं करा, परंतु व्यवसायाची, बिझनेसची सुरुवात करत असताना सुद्धा त्यातील बारकावे, त्यातील छोटी मोठी कामं ही तुम्हाला आधी आली पाहिजे. त्यानंतर मग तुम्ही एम्प्लॉई ठेवू शकता आणि त्यांच्याकडून ती कामं करून घेऊ शकता, परंतु आधी तुम्हाला ती कामं जमली पाहिजेत.
तर व्यवसाय हा एक कोरा चेक आहे, तो किती रकमेचा वटवायचा हे तुम्हाला ठरवायचं आहे. तर बघा, नोकरीमध्ये कसं ठराविक महिन्याला ठराविकच रक्कम ही तुम्हाला मिळत असते, there is a limit. परंतु व्यवसायामध्ये, बिझनेसमध्ये there is a no limit to income. किती पण रक्कम तुम्ही त्यामध्ये गेन करू शकता व्यवसायामध्ये, जर तुमच्यात कॅपॅसिटी असेल तर. मी फक्त आता चेकवरती 10 लाख रुपये रक्कम टाकली आणि माझ्याच जवळ ठेवला तर त्याचा उपयोग होणार नाही. माझ्या अकाउंटमध्ये तेवढी रक्कम आली पाहिजे. त्यानंतर जी बँक प्रोसेस आहे ती पण मला करावी लागणार आहे. तसंच व्यवसायाचं आहे. व्यवसायामध्ये तुम्ही किती पण पैसे कमवू शकतात, परंतु ते पैसे कमवण्यासाठी जी पात्रता लागते, जी गुण लागतात ते तुमच्याकडे असायला हवे. तर ते कोणकोणते आहेत तर ते आपण बघूया. तर पहिला गुण जो आहे तो म्हणजे कष्ट करण्याची तयारी. जसं नोकरीमध्ये ठराविकच तास आपल्याला काम करावं लागतं, ठराविकच वेळ आपल्याला द्यावा लागतो, परंतु व्यवसायामध्ये तुम्हाला पूर्ण वेळ तुमचा द्यावा लागणार आहे. दिवस रात्र एक करून कष्ट करण्याची तयारी तुमची असली पाहिजे. 100 रुपयापासून 100 कोटीपर्यंत तुम्ही बिझनेस करू शकतात, परंतु त्यासाठी तुम्हाला वेळ द्यावा लागणार आहे, मेहनत घ्यावी लागणार आहे. प्रफुल्ल बिलोरीने कॅटच्या एक्झाममध्ये अपयश आलं म्हणून त्याने चहाची टपरी टाकली. वेळ प्रसंगी त्याने हातगाडी आपल्याला माहिती आहे लोटत लोटत न्यावी लागते, त्या हातगाडीवर सुद्धा चहा विकला. जे आपण पण लगेच विचार करतो, मी इतकं शिकलेलं आहे, मी एवढं माझं शिक्षण झालेलं आहे, मी छोटी कामं कशाला करू, मी शेतीत कशाला राबू, मी पोस्ट ग्रॅज्युएट आहे, माझं हे झालेलं आहे, ते झालेलं आहे, हे सगळं ठीक आहे. परंतु तुम्हाला जर व्यवसायात यायचं असेल तर छोटी मोठी कामं ही तुम्हाला करावी लागणार आहेत. म्हणजे आज जर चहा विकताय तर भविष्यात पण तुम्ही चहाच विकत राहणार आहात का? तर नाही. तर तुम्हाला सुरुवात करायची आहे तिथून, त्यातून जे थोडं थोडं इन्कम येईल त्यातून मग तुम्ही स्नॅक्स ठेवू शकता. त्यानंतर अजून थोडंसं तुमच्याकडे पैसे जमल्यानंतर आज जर तुमची हातगाडी असेल तर भविष्यात तुमचं रेस्टॉरंट होईल, नंतर मोठं हॉटेल होईल. अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप तुम्ही जाऊ शकता. तर एक चांगला व्यावसायिक बनण्यासाठी तुमच्याकडे अजून एक पात्रता लागते, ती म्हणजे क्वालिटी मेंटेन करावी लागते तुम्हाला. म्हणजे तुम्ही काही पण व्यवसाय करा, कुठलाही व्यवसाय करा, तर तुमचे जे कस्टमर आहेत ना, तर त्यांचा ट्रस्ट हा कधी तुमच्यावरून उडाला नाही पाहिजे. त्यांचा जो विश्वास आहे तर तो कधीच तुम्ही तोडला नाही पाहिजे. तुम्ही जर तुमच्या प्रॉडक्टची क्वालिटी जर दिली ना, ती जर मेंटेन ठेवली ना, तर कस्टमर आपोआप तुमच्याकडे येईल. जर कस्टमर तुमच्याकडे येत नसेल तर तुम्हाला कस्टमरपर्यंत जावं लागेल, तुमच्या मालाची जाहिरात करावी लागेल, तुमच्या प्रॉडक्टची जाहिरात करावी लागेल, त्यांच्यापर्यंत तुम्हाला जावं लागेल. आणि तुम्ही जर फक्त टपरी टाकून बसले, कोणी येतच नाही माझ्या चहाच्या टपरीवर किंवा काय, तसं नाही, तर तुम्हाला त्या बिझनेसची जाहिरात करावी लागेल, तुम्हाला त्या कस्टमरपर्यंत पोचावं लागेल, तेव्हा कुठे तुमचा बिझनेस थोडासा रन होईल. आणि नोकरीतले काही तोटे पण आहेत ते आपण समजून घेऊया. तर पहिला आहे लिमिटेड इन्कम. तुम्हाला महिन्याला ठराविकच रक्कम मिळणार आहे, त्याच्या पलीकडे रक्कम तुम्हाला नोकरीमध्ये मिळत नाही. आणि तुमच्या जर जास्त अपेक्षा असतील, काहींचं असतं मला ब्रँडेडच कपडे पाहिजे, ब्रँडेडच चपला पाहिजे, खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी, असं काहींचं ठरलेलं असतं. तर त्यांनी नोकरीच्या भानगडीत पडू नये, तर त्यांनी व्यवसाय करावा.
त्यानंतर तुम्हाला स्वातंत्र्य नसतं नोकरीमध्ये, तुम्हाला अंडर ऑब्झर्वेशन काम करावं लागतं. तुमच्या क्रिएटिव्हिटीला तिथे वाव नसतो. ज्या गाईडलाईन्स दिल्या आहेत त्याप्रमाणे तुम्हाला काम करावं लागतं. आता आपण व्यवसायाचे फायदे आणि तोटे बघू. तर व्यवसायाचा पहिला फायदा जो आहे, अमर्याद रक्कम. There is a no limit to income in business. त्यानंतर 2 नंबरचा जो फायदा आहे व्यवसायामधला तो म्हणजे स्वतःच स्वतःचे बॉस असतात. तिथे कुणाच्याही अंडर ऑब्झर्वेशन तुम्हाला काम करावं लागत नाही. तुमचा जो बिझनेस असतो तो तुम्ही स्वतः मालक असता आणि तुमच्या हाताखाली नोकर चाकर असतात. म्हणजे फायदा आहे तो म्हणजे स्वातंत्र्य. व्यवसायामध्ये तुम्हाला पूर्ण स्वातंत्र्य आहे. तुमचा व्यवसाय डेव्हलप करण्याचे, क्रिएटिव्हिटीचं देखील तुम्हाला तिथे स्वातंत्र्य आहे. आता क्रिएटिव्हिटीचा जर आपण विचार केला तर समजा आपण जर घेतला टेलरचा बिझनेस आहे, फॅशन डिझायनिंगचं, तर किती सारे त्याच्यामध्ये क्रिएटिव्हिटी तुम्ही तयार करू शकता. ड्रेसेसचे वेगवेगळे प्रकार, वेगवेगळे फॅशनचे ड्रेसेस तुम्ही त्यामध्ये तयार करू शकता आणि तुमचा बिझनेस वाढवू शकता. त्यानंतर जर कुकिंगमध्ये जर घेतलं तर कुकिंगमध्ये तर खूपच व्हरायटी आहेत. म्हणजे जर चटण्या बनवायचं जर घेतलं, तुम्ही बिझनेस सुरू केला तर किती प्रकारच्या चटण्या आहे. कारळ्याची चटणी, तिळाची चटणी, शेंगदाण्याची चटणी, लसणाची चटणी, खोबऱ्याची चटणी, बापरे. त्यानंतर लोणचे जर तुम्ही घेतले, लोणचेचा बिझनेस जर करायचा म्हटला त्याच्यात पण खूप सारे प्रकार आहेत. लिंबूचं लोणचं, कैरीचं लोणचं, करवंदाचं लोणचं, आंबट गोड लोणची, मिरचीचे लोणची, मिक्स लोणची. तुमचा बिझनेस चांगला झाला, तुमचे कस्टमर तुमच्याकडे यायला लागले तर कस्टमरचं आणि तुमचं एक वेगळं नातं तयार होतं. आणि वर्षानुवर्ष तुम्ही जर त्यांचा ट्रस्ट टिकवून ठेवला, तुमची जर प्रॉडक्टची तुम्ही क्वालिटी टिकवून ठेवली तर त्या कस्टमरमध्ये आणि तुमच्यामध्ये एक छान नातं तयार होतं. तर तसं हे नोकरीमध्ये नाही होऊ शकत. नोकरीमध्ये हे बदली बढती हे चालूच असतं. त्यामुळे आपण कन्सिस्टन्सी नोकरीमध्ये नसते. आपण एकाच ठिकाणी एकाच जागेवर जास्त दिवस नाही राहू शकत. परंतु व्यवसाय जो आहे वर्षानुवर्ष तुम्ही त्या जागेत त्या ठिकाणी तुम्ही करू शकता आणि तुमचे जे कस्टमर आहेत तर तुम्ही क्वालिटी दिली तर तुमच्याकडे हमखास येणारच. आता हे इतके सगळे फायदे झाले तर तोटे पण आपण लक्षात घेतले पाहिजे व्यवसायामध्ये येताना. तर पहिला तोटा जो असतो तो म्हणजे अप अँड डाऊन. नोकरीमध्ये तसं अप अँड डाऊन असतं परंतु इतकं नाही. तर याच्यामध्ये सर्वाधिक तोटा होतो तो आर्थिक फटका बसतो. एखादा बिझनेस सुरू केला आणि डेव्हलप जर नाही झाला किंवा मंदी आली बाजारात किंवा अजून काही प्रॉब्लेम्स आले तर आपल्याला आर्थिक फटका हा बसतो आणि आपल्या उत्पन्नावरती त्याचा परिणाम होतो. त्यानंतर व्यवसायामध्ये अपयश आलं तर आपल्याला त्याची जबाबदारी स्वतःला घ्यावी लागते. आपण व्यवसायाचे मालक असतो, होल अँड सोल आपण असतो त्या व्यवसायाचा, आणि यश आलं तरी आपणच जबाबदार आणि अपयश आलं तरीसुद्धा आपणच जबाबदार. त्यामुळे व्यवसायात अपयश आलं तर त्याची आपल्याला जबाबदारी ही घ्यावी लागते.
त्यानंतर 3 नंबरचा जो तोटा आहे तो म्हणजे आपल्याला वेळ आणि पैसा दोन्ही पण गुंतवावं लागतं. नोकरीमध्ये पण गुंतवणूक आहेच. नोकरीमध्ये गुंतवणूक कोणत्या प्रकारची आहे, तर तुम्ही एखादी स्पर्धा परीक्षा दिली तर त्यासाठी वेळ तुमचा खर्ची पडणार आहे आणि तुम्हाला जी बौद्धिक गुंतवणूक त्यामध्ये करावी लागणार आहे. तर नोकरीत पण बौद्धिक गुंतवणूक आहे, परंतु पैशाची सुद्धा गुंतवणूक तुम्हाला व्यवसायामध्ये करावी लागते. वेळ आणि पैसा हे दोन्ही तुम्हाला खर्च करावे लागतात. हा एक तोटा आहे व्यवसायाचा. तर अशा पद्धतीने आपण आज नोकरी आणि व्यवसाय दोघांतील फायदे आणि तोटे, दोघांमधील अंतर काय आहे याबद्दल आज आपण चर्चा केली. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.